अरण्य म्हटलं की जंगल आलं, सो जंगल आहे आणि आमच्या सिनेमातले जे पात्र आहेत सगळी ती आहेत, मी आहे, सुरेश सर आहेत, निकम सर आहेत. सो मला असं वाटतं की खरा आपला स्टार बाप्पा आहे आणि कलेचा दैवत, बुद्धीचा दैवत आपला गणपती बाप्पा आहे. तर त्याच्या चरणी हा सिनेमा अर्पण करून त्याच्यापासूनच सुरुवात व्हावी प्रमोशनची, अशी आमची सगळ्यांची इच्छा होती. तर तुम्ही एक तिकीट घ्याल तर तुमच्या नावाचं एक झाड कुठेतरी लागलेलं असेल, असा आम्ही एक उपक्रम केला. म्हणजेच काय, तर एक तिकीट एक झाड, लाखो तिकीटं गेली तर लाखो झाडं लागतील. आणि नमस्कार, मी Hardik Joshi आणि लवकरच आमचा सिनेमा, खरं तर आपला सिनेमा आपल्याच भेटीला येतो 19 सप्टेंबर 2025ला अरण्य. तर आमची अशी इच्छा होती की एक वेगळ्या पद्धतीचं प्रमोशन करावं आणि म्हणूनच अरण्य हे तुम्हाला इथे दिसतंय, सिनेमाचं नाव आहे. आणि अरण्य म्हटलं की जंगल आलं, सो जंगल आहे आणि आमच्या सिनेमातले जे पात्र आहेत सगळी ती आहेत, मी आहे, सुरेश सर आहेत, निकम सर आहेत, त्याच्यानंतर चेतन चावडा आहेत, खापरे सर आहेत. म्हणजे ही आमची सगळी टीम आहे. आमची छोटी मुलगी जी आहे रितिका, ती सगळी अशी पात्र पण ठेवलेली आहेत. म्हणजे आल्यानंतर कोणी विचारत अरे बाबा हे काय आहे, तर उत्सुकता अजून त्यांची सुद्धा वाढते की नुसतं डेकोरेशन नाही आहे, त्या डेकोरेशनच्या माध्यमातून एक मला वाटतं प्रमोशनचा जो मेसेज आहे तो पोचवण्याचा आम्ही प्रयत्न करतो. आणि संपूर्ण टीमचा याच्यामध्ये एक विचार होता की असंच काहीतरी केलं पाहिजे, कारण की एक कलाकार म्हणून मीडिया घरी येते आणि आल्यानंतर बाप्पाचे ऑफकोर्स फोटोज होतात. सो मला असं वाटतं की खरा आपला स्टार बाप्पा आहे आणि कलेचा दैवत, बुद्धीचा दैवत आपला गणपती बाप्पा आहे. तर त्याच्या चरणी हा सिनेमा अर्पण करून त्याच्यापासूनच सुरुवात व्हावी प्रमोशनची, अशी आमची सगळ्यांची इच्छा होती. त्यामुळे हा एक छोटासा एक आगळा वेगळा उपक्रम आम्ही केला आहे. शाळासुद्धा आहे. शाळा असं आहे कारण की शाळेचं महत्त्व किती आहे आणि एखाद्या व्यक्ती घरातली शिकली की अख्खं एक पूर्ण परिवार कसं किंवा कुटुंब कसं बदलून जातं, अशी एखादी स्टोरी आहे. अरण्य म्हटलं की आहे, आता नक्षलांच्या कपड्यांमध्ये सुद्धा पात्र दिसतात, त्यामुळे नक्षल आहे. सो त्याच्या आयुष्यातली एक कथा आहे. सो ती एक वेगळ्या पद्धतीने मांडण्याचा प्रयत्न Amol Karambe सर आमचे डिरेक्टर आहेत, त्यांनी केलेला आहे. सो त्यामुळे संपूर्ण टीम एकजुटीने आलेली आहे आणि एक नवीन उपक्रमसुद्धा आम्ही या माध्यमातून करतोय की नुसतं अरण्य नावापुरती अरण्य ठेवलेलं नाही आहे, तर तुम्ही एक तिकीट घ्याल तर तुमच्या नावाचं एक झाड कुठेतरी लागलेलं असेल, असा आम्ही एक उपक्रम केला. म्हणजेच काय, तर एक तिकीट एक झाड, लाखो तिकीटं गेली तर लाखो झाडं लागतील आणि इथे तुम्ही अरण्य बघत असाल आणि तिथे खरोखर एका अरण्याची तयारी सुरू झालेली असेल. तर या उपक्रमात सहभागी व्हा आणि जास्तीत जास्त संख्येने तिकीटं घ्या. तिकीटं घेऊन सिनेमागृहात जाऊन, चित्रपटगृहात जाऊन आपला सिनेमा बघा. आणि एक थोडासा आगळावेगळा प्रयत्न केलेला आहे, कारण की एक कलाकार म्हणून किंवा एक नागरिक म्हणून मी समाजाचं सुद्धा किंवा आपण सर्वच जण समाजाचं देणं लागतो. झाडांची संख्या फार कमी होत चाललेली आहे, त्यामुळे हा आगळा वेगळा उपक्रम आम्ही केला आणि मला असं वाटतं की याची दखल शासनाने घेतली आणि वन विभागसुद्धा आमच्या पाठीशी उभं राहिले. त्यांनी आत्तासुद्धा आमच्यासाठी 1 लाख झाडं तयार केलेली आहेत. सो म्हणजे त्यांच्याकडनंच मला असं वाटतं की आशीर्वाद मिळालेले की 1 लाख तिकडे तुमची जाणारच आहेत. तर नक्कीच बाप्पाच्या आशीर्वादाने 1 लाख नाही तर जास्त जाऊ देत. आणि मला असं वाटतं त्यासाठी तुमच्या आशीर्वादाची खूप गरज आहे. बाप्पा तर आपल्या सर्वांच्या मागे आहेच, पण तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. तर तुम्ही जास्तीत जास्त संख्येने आपल्या जवळच्या लांबच्या सर्व चित्रपटगृहात जाऊन हा सिनेमा बघा आणि आपल्या परिवाराला घेऊन जा. हा सिनेमा असाच नाही की एक पर्टिक्युलर वयोगटातील व्यक्तीच बघू शकते, तर लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत, वृद्धांपर्यंत कोणीही सिनेमा बघू शकतं. अतिशय साध्या सोप्या पद्धतीने हा सिनेमा केलेला आहे. एक थोडासा वेगळा पद्धतीचा, वेगळ्या धाटणीचा सिनेमा आलेला आहे, जेणेकरून लोकांना सिनेमा आवडेल. चित्रपटगृहाकडे आपल्या प्रेक्षक कसे वळतील याचा जास्तीत जास्त आमच्या टीमने पूर्ण प्रयत्न केला आणि प्राईम टाईमला जास्तीत जास्त सगळ्या चित्रपटगृहांमध्ये आपला सिनेमा असेल त्याच्यासाठी आम्ही सुद्धा धडपड करतोय आणि तुमचे आशीर्वाद आहेत, बाप्पाचे आहेत, तर ही नक्कीच होईल आणि प्राईम टाईमला तुम्हाला सिनेमा बघायला मिळेल. त्यामुळे तुमची जी कंप्लेंट असते की अरे या वेळेला सिनेमा नसतो, तर ती कंप्लेंट तुम्हाला तर करावी लागणार नाही, कारण सिनेमा तेव्हा असेल.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, आहेत, डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.